नमस्कार मित्रांनो प्रवीण आणि सोम बालमित्र होते प्रवीणचं अपूर्वाशी लग्न झालं तेव्हापासून सोमशी ओळख झाली होती प्रवीणच्या घराच्या मागच्या बोळातच सोमचे घर होते केव्हाही दोघं एकमेकांकडे जायची पण अपूर्वाच्या लग्नानंतर जवळजवळ नऊ वर्षांनी सोमचं लग्न झालं होतं कारण त्याला कुणीही मुलगी पसंतच पडत नव्हती शेवटी एकदाची सीमा पसंत पडली सोहमच्या बहिणीच्या धीराच्या मुलीकडच्या मंडळींमध्ये सीमा दिसली अन भक्ताक्षिणी सोम तिच्या प्रेमात पडला आईबाबांचा एकुलता एक मुलगा आणि दोन बहिणींच्या पाठीवर आलेला लाडका भाऊ म्हणून खूप थाटात लग्न झालं सीमा सुंदर हुशार गुणी अन सालस होती फक्त घरची गरिबी असल्याने सोमच्या आईचा त्याच्यावर राग होता सीमाला वडील नव्हते एक धाकटी बहीण आणि एक विधवा आई सोमने साखरपुडा वगैरे समारंभ न करता सरळ साधेपणाने लग्न केलं अन सीमा गृह म्हणून घरात आली अपूर्वालाही ती पहिल्या भेटीतच आवडली दोघींचे सूर छान जमले मनातल्या मनातलं दुःख बोलायला सीमाला अपूर्वाशिवाय दुसरं कोणीच नव्हतं लग्नानंतर पाच महिन्यांनी सीमाला दिवस गेले आणि सोमचा जीव सुपा एवढा झाला खूप जपायचा बायकोला खूप करायचा पण सासूच्या सासूचा आग्रह होता सीमाला मुलगी झाली तिच्या सारखी सुंदर सीमाला वाटत होत सासू आता कडाडेल पण सासूने त्या सुंदर बाळाला प्रेमाने हृदयाशी कवटाळलं माझी सोन साकळी गती म्हणून तिने पटापट मोके घेतले त्या क्षणापासून पासून बाळाचं नाव सानू म्हणजे हळूहळू सीमाला पुन्हा दिवस गेले सोना त्यावेळी चार वर्षाची होती दिवस गेले अन मुलगा होईल की नाही या काळजीने सीमा धास्तावली अपूर्व अपूर्व वहिनी मी सोनोग्राफी करून घेते गर्भ मुलाचा असला तर ठेवीन नाही तर गर्भपात करून घेईल भलताच काय बोलतेस सीमा अगं मुलगी झाली तर बिघडलं कुठे भलता सलता मनात आणू नकोस अपूर्वाने तिला प्रेमाने दटावलं नाही वहिनी तुम्हाला कल्पना नाहीये मुलीला काय काय सहन करावं लागतं तुम्हाला बहीण नाही शिवाय मुलगीही नाही म्हणून असं म्हणताय उदास चेहऱ्याने सीमा बोलली अग इतक्यातच अशी उदास होऊ नकोस दुसऱ्या दिवशी सकाळी सीमा आली चेहरा पांढरा फटक पडलेला अपूर्वा वहिनी सोनोग्राफीचा निकाल आलाय मुलगीच आहे दुसरी मला आभूषण करून घ्यावं लागेल अग पण का सोहम भाऊजी काही म्हणाले का नाही वहिनी ते खूप चांगले आहेत ते काहीच म्हणाले नाहीत आणि म्हणणारही नाहीत पण मी खूप सोसले मुलगी म्हणून माझ्या आईने माझ्या धाकट्या बहिणीनेही <coughs> वडील गेले तेव्हा मी दहा वर्षाची वीना सहा वर्षाची धाकटी लीला सव्वा वर्षाची होती वडिलांच्या जाण्याचा आईला एवढा धक्का बसला कि तिला नर्वस ब्रेक डाऊन झाला लीलाकडे दुर्लक्ष झाल्याने तिला डायरिया झाला उपचारांसाठी पैसे नव्हते ती शेवटी मेली आई आई माझी आई तरुण सुंदर विधवा पदरा दोन देखण्यापोरी हातात पैसा नाही नातलग नाहीत कसे जगलो आमचं आम्हाला ठाऊक मी त्या नरकातून बाहेर पडले पण आई व विना तिथेच आहेत संघर्षाच्या आगीत होरपळण्यासाठी आणखीन एका मुलीला जन्म मी देणार नाही हेच शेवटचे शब्द ऐकले अपूर्वाने तिच्या लाडक्या सीमाचे अपूर्वा भावाच्या लग्नासाठी दिलेला जाऊन आली अन आल्या आल्या तिला सीमाच्या मूर्तीचे बातमी समजली प्रवीण व अपूर्वा ताबडतोब तिकडे धावले सीमाचा मृतदेह चटईवर होता सीमाची सासू हाय मोकलून रडत होती सीमाची आई भक्का चेहऱ्याने तिच्या उश्याकडे बसली होती एका कोपऱ्यात सानूला जवळ घेऊन विना अश्रू गाळत होती अपूर्वाच्या मनात आलं आता रडते ही सासू पण हिच्याच मुळे सीमाने गर्भपात करण्याचा निर्णय घेतला हिची सतत कुन -कुन होती मुलगा हवा मुलगा हवा आता अश्रू ढाळून काय फायदा तेव्हाच तिला अडवलं असतं तर मुली सकट सीमा आज जिवंत असती सीमाचा देह बघता बघता चितेच्या ज्वालांनी आपल्या कवेत घेतला कितीतरी दिवस अपूर्वा व प्रवीण रोज सोहमकडे जात होती विना होत्या चौदा व झालं प्रत्येकाच आयुष्य सुरू झालं सानू विना बरोबर रुळली होती एवढ्याशा जीवाला आईचा मृत्यू म्हणजे काय हे कळलं नव्हतं पण आई नाही तर मावशीचा आधार होता बहिणीच्या मूर्तीचं दुःख घेऊन विना तिच्या मुलीला जीवापाठ सांभाळत होती सीमाच्या आठवणी काढत दुःख विसरण्याचा प्रयत्न सगळेच करत होते सोहम या दुःखातून सावरणार नाही असं प्रवीण व अपूर्णाला अपूर्वाला वाटत होत पण काळासारखं औषध का नसत हेच खरं सगळ्यात मोठी काळजी होती सानूची तिला सांभाळणार कोण आजी व मावशीने न्यायचं म्हटलं तर त्यांची आर्थिक परिस्थिती अन्न राहण्याची जागा या कोवळ्या जीवाला सांभाळण्यासारखी नव्हतीच वीणाची व तिच्या आईची तुटपुंजा पगाराची नोकरी त्या दोघींची गुजराण कशी बशी होईल इतकाच पैसा येत होता अपूर्वा व प्रवीण ही काळजीतच होते तेवढ्यात एक दिवस सकाळीच फोन आला खरं तर रविवार होता अपूर्वा व प्रवीणला सुट्टी होती थोडं उशिरापर्यंत झोपावं असा अपूर्वाचा होता पण शेजारच्या कमल वहिनींचा फोन आला अपूर्वा तुझे सोम भाऊजी भलते स्मार्ट निघाले की अगं त्यांनी चक्क दुसरं लग्न केलं काहीतरीच काय बोलताय वहिनी खरं तेच सांगते काल बागेत आली असतीस तर त्या दोघांना तूही बघितलं असतस तिच्या गळ्यात ठसठशीत मंगळसूत्र होतं हातात हिरवा चुडा होता मी तिचा चेहरा नीट बघू शकले नाही पण बऱ्यापैकी देखणी होती मुलगी तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल नाही ग सोहमला मी ओळखते ना चूक होणार नाही माझ्याकडून अपूर्वाने फोन ठेवला सोहम काल परवापर्यंत सीमाच्या आठवणीने हळवा व्हायचा आज लग्नही केलं सीमाला विसरले ते सहा महिने तर झालेत सीमाला जाऊन अपूर्वाला अजूनही तो दिवस आठवतोय रात्री उशिराच्या गाडीने ती भावाच्या लग्नाहून आपल्या गावी परतली होती थकवा अन नावर झाली होती आल्या आल्या अंथरुणावर पडल्याबरोबर सगळेच गाड झोपले सकाळी फोनच्या आवाजाने जाग आली फोन सोहमचा जा होता अपूर्वा वहिनी मी सोहम अरे इतक्या सकाळी फोन सगळं ठीक आहे ना भाऊजी तिने आश्चर्याने विचारलं होतं काहीच ठीक नाही वहिनी सीमा गेली तो गहिवरून बोलत होता गेली कुठे गेली तुमचं भांडण झालं होतं का तुम्ही तिला अडवली का नाहीत अपूर्वा बोलत सुटली वहिनी ती गेली नेहमी साठी सोडून गेली काय बोलताय भाऊजी कुठे आहे सीमा अपूर्वा किंचाळली अपूर्वा आम्ही हॉस्पिटल मध्ये आहोत सीमा मरण पावली अपोर्शन करून घेताना ती व तिचं बाळ दोघही गेली सोहमच्या बहिणीने फोनवर सांगितलं बॉडी मिळायला थोडा वेळ हाय दोन तासात घरी पोचतोय आम्ही त्यानंतर लगेचच नेऊ अपूर्वा तुला कळताय ना मी काय म्हणते ते तुझ्या मैत्रिणीला अखेरच बघून घे स्मिता ताईने फोन बंद केला कमल वहिनीच्या फोन मुळे जागी झालेली अपूर्वा चहा करायला स्वयंपाक घरात आली चहा तयार करून ट्रे घेऊन ती बेडरूम मध्ये आली तर प्रवीणही जागा झाला होता ज्याच्याशिवाय जगताच येणार नाही असं वाटतं त्यांना लोक किती पटकन विसरतात ना अपूर्वाने चहाचा कप प्रवीणच्या हातात देत म्हटलं प्रश्नार्थक चेहऱ्याने तिच्याकडे बघितलं प्रवीणने मग चहाचा घोट घेत विचारलं कुणाबद्दल कशाबद्दल बोलते हायेस कमल वहिनींचा फोन होता तुमच्या सोहमने दुसरं लग्न केलंय हे ऐकून प्रवीण दचकला नाही चक्कीत झाला नाही फक्त गंभीर चेहऱ्याने बसून राहिला चकित झाली अपूर्वा प्रवीण तुम्ही काहीच बोलत नाहीये तुम्हाला नवल वाटलं नाही राग आला नाही बरोबर हाय म्हणा तुम्ही पुरुष म्हणून मित्राचीच बाजू घ्याल ना पण जर हेच सोमच्या बाबतीत घडलं असत तर सीमाने असं एवढ्या दुसरं लग्न केलं असत नाही नसतं केलं नक्कीच केलं नसतं मला ठाऊक आहे स्त्रीमध्ये जी शक्ती असते त्याचा शेतशा शेतशाही आम्हा पुरुषात नसतो म्हणूनच मी स्त्रीला मान देतो तिचा आदर करतो कमल वहिनी आणि त्यांच्या सारख्या इतर बायकांनी तुला उलट सुलट काही सांगण्यापेक्षा मीच तुला खरं काय ते सांगतो काल मी सोहम बरोबर होतो ऑफिसच्या हो कामाने बाहेर गेलो नव्हतो तर सोहमच्या कामात गुंतलो होतो तुम्ही एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून का लपवलीत ती मुलगी कोण आहे दुखावलेल्या स्वरात अपूर्वाने विचारलं वीना सीमाची बहीण वीना सीमाची बहीण आश्चर्यच वाटलं अपूर्वाला सोहम भाऊजी असं कसं करू शकले अन ती सीमाची आई किती दुटप्पी वागणारी माणसं आहेत ही त्यामुळे तर विनाला कशी सगळ्यांच्या नजरेपासून दूर ठेवत होती मला म्हणाली आम्ही खूप गरीब आहोत पण चारित्र आणि नीतीला फार महत्व देतो आम्ही या लोकांनी माझ्या एका पोरीचा जीव घेतलाय आता दुसरीला मी खूप जपणार आहे अन ती विना भाऊजी भाऊजी म्हणायची सोहमला आता त्याच्याशीच लग्न केलंय अन सोहम सीमावर एवढं प्रेम करणारा सीमा मिलियान लगेच तिच्या बहिणीशी लग्न करून मोकळा झाला दुसरी कोणी नव्हती का या जगात लग्न करायला ती विनाच भेटली त्याला अपूर्वाला संताप अनावर झाला होता खर तर ती शांत स्वभावाची आणि समंजस होती पण आज मात्र एकदम खवळली होती तिला अजूनही खूप काही बोलायचं होतं पण प्रवीणने पुढे होऊन तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि तो शांतपणे म्हणाला अपूर्वा शांत हो ऐकून घे मी काय म्हणतोय ते अगं हे सगळं विना काय किंवा सोहम काय कुणासाठी सोपं नव्हतं साक्षीची एकमेव खून उरली तिच्या खेरीज रक्ताचं नातच नाहीये मी सानू शिवाय अन सानू माझ्याशिवाय राहू शकणार नाही सानूला दुसरी आई आणली तर ती आम्हाला सानूला भेटूही देणार नाही शिवाय ती सानूशी कशी वागेल या ची खात्री नाही लग्न मला आज ना उद्या करायचं हाय तर मग सोहमशीस केलं तर काय हरकत हाये सगळेच प्रश्न मिळतील सीमाच्या आईने मला एका बाजूला बोलावून घेतलं अन म्हटलं प्रवीण मी जे बोलले होते त्याच्या विपरीत आज घडतय मीच खूप ओशाळले आहे पण काय करू सोमशी विनाचं लग्न न करण्याचा निर्णय एका आईच्या हृदयाचा होता अन आता लग्न करण्याला संमती देण्याचा निर्णय एका आईच्या बुद्धीने घेतलाय माझ्यापाशी पोरीला उजवायला पैसा नाहीये असता तर कधीच तिला उजवली असती अपूर्वा तू इथे नव्हतीस त्या खूप काही बोलून गेल्या तो तोंडातून अक्षरही न बोलता त्यांची गरिबी तू बघितली नाहीये पण मी बघितली आहे सानूला घेऊन तिथे राहणं अशक्य आहे राहायला प्रश्न सोमचा तो म्हणाला प्रवीण आई माझं दुसरं लग्न केल्याशिवाय ऐकायची नाही एकुलता एक मुलगा आहे मी शिवाय सानूला बघायला હવે હવચના मग विना काय वाईट आहे शिवाय तिचं माझं दुःख एक आहे ती जेवढं माझं दुःख समजून घेईल तेवढं दुसरी कुणी समजून घेणार नाही सानूला दुसरी कुणी एवढी माया देऊ शकणार नाही सगळंच उद्धवस्त होण्यापेक्षा हे बरं नाही का अपूर्वा गप्प बसून होती प्रवीणने तिचे खांदे धरून हलवत म्हटलं अपूर्वा अशी गप्प राहू नकोस काहीतरी बोल ग अपूर्वाने मान कर वर करून प्रवीण कडे बघितलं एक स्निग्न हसून तिच्या चेहऱ्या उमटलं ती म्हणाली मी पुन्हा एकदा चहा करते मग आंघोळी वगैरे करून आपण सोमला भेटून येऊ विनाला काहीतरी लग्न भेट द्यायला हवी ना तिलाही बरं वाटेल आता मला विना तर सीमा शोधायला हवी खरं ना अपूर्वाचा निवळलेला चेहरा बघून प्रवीणही समाधानाने हसला वस्तू वस्तुस्थिती कळल्यावर तिचा राग जाईल हे तो जाणून होता तर मित्रांनो कशी वाटली आजची कथा कथा आवडली ला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका